नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर श्रावण महिना म्हटलं की भरपूर उपवास असतात, सोमवार असते, एकादशी, चतुर्थी. काही जण पूर्ण श्रावण महिनाभर हे उपवास करतात, म्हणजे पूर्ण एक महिन्याचं पूर्ण एक टाईम जेवण करून उपवास करतात. तर आज आपण एकदम खमंग आणि खुसखुशीत उपवासाचा चिवडा बनवूया. प्लीज लाईक करा, शेअर करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि कमीत कमी साहित्यामध्ये होणारा आहे हा चिवडा. तर हे 150 ग्राम मी साबुदाणा पोहे घेतले. एक मोठा बाऊल भरून मी नायलॉन साबुदाणा घेतला आणि अजून एक बाऊल भरून मी शेंगादाणे घेतले. नायलॉन साबुदाणा आणि शेंगादाणे सारख्याच प्रमाणामध्ये आहे. आता आपण याच्यामध्ये थोडासा आधी मसाला करून घेऊया. तर आपण जे तळलेले पदार्थ टाकू तर ते भांडं थोडंसं मोठं घ्यायचं. त्यामध्ये मी 1 चमचा मीठ, 2 चमचे तिखट आणि 3 चमचे पिठी साखर घालून छान एकत्र करून ठेवलं. कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं. तेल छान कडकडीत झालं की मग गॅस कमी करायचा आणि आपल्याला हे शेंगादाणे छान खालीवर करत छान कुरकुरीत होईपर्यंत हे शेंगादाणे तळून घ्यायचे आहे. तर आपण थोडे थोडे करून हे शेंगादाणे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आणि आपण जो मसाला तयार केला तिखट, मीठ आणि साखरेचं पीठ वापरून त्या मसाल्यामध्ये हे शेंगादाणे छान घोळवून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित आपलं गरम गरम जर टाकलं तर छान मसाला लागला जाते. त्यानंतर गॅस कमी जास्त करत आपण हा नायलॉन साबुदाणा तळून घेऊया. त्याच्यावरती झाकण याच्यासाठी ठेवायचं, ते अंगावर पण त्याचं तेल उडू नये म्हणून आणि पूर्ण गॅसवरती सुद्धा त्याचं तेल उडू नये म्हणून अधूनमधून झाकण ठेवायचं. थोडंसं खालीवर करायचं म्हणजे व्यवस्थित आपला पूर्ण साबुदाणा व्यवस्थित फुलल्या जाते. जर व्यवस्थित फुलल्या गेला नाही तर ते दाताखाली कडक लागू शकते, त्यासाठी व्यवस्थित काळजी घ्यायची. गॅस कमी जास्त करत आपल्याला हा साबुदाणा व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. पूर्ण फुलल्या गेला पाहिजे आणि झाकण पण ठेवायचं, कारण ते अंगावर उडू शकते. ही महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. आणि हे मसाल्यामध्ये ह्या नायलॉन साबुदाणा आणि शेंगादाणे छान मिक्स करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित त्याला हे मसाला लागल्या जाते. त्यानंतर आपण हे साबुदाणा पोहे तळून घ्यायचे आहे. तर गॅस फुलच ठेवायचा, कारण फुल जर गॅस ठेवला तर हे साबुदाणा पोहे छान व्यवस्थित तळल्या जातात आणि खुसखुशीत पण होतात. नाहीतर कमी गॅसवरती तळले तर ते थोडेसे कडक राहतात. मग व्यवस्थित हे फुल गॅसवरती तळून घ्यायचे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला हे साबुदाणा पोहे याच्यामध्ये घालायचे आहे, कारण हे लवकर चुरा होतात. तर व्यवस्थित पूर्ण मिक्स करून घ्यायचं, हलक्या हातानेच मिक्स करून घ्यायचं किंवा टोपल्यामध्ये तुम्ही असं हे करू शकता, खालीवर करू शकता, म्हणजे पूर्ण मसाला सगळ्याला व्यवस्थित लागल्या जाते. जर तुम्ही तिखट मीठ जर खात नसाल तर तुम्ही फक्त साखरेचं पीठ लावलं तरीसुद्धा चालते.
नुसतं साखरेचं पीठ लावून जरी तुम्ही ह्या चिवडा वापरला तरीसुद्धा चवीला छान लागते आणि तिखट मीठ लावल्यानंतर तर छानच लागते. एकदम खमंग आणि खुसखुशीत आपला हा उपवासाचा चिवडा तयार आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की करून बघा आणि टिकायलासुद्धा हे 1 ते 2 महिने आरामात टिकते. फक्त कारण पावसाळ्याचे दिवस चालू आहे तर एखाद्या एअरटाईट बरणीमध्ये किंवा एखाद्या लॉकच्या पिशवीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. श्रावण महिना स्पेशल आपला खमंग खुसखुशीत चिवडा तयार आहे. धन्यवाद.